पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील साकूर या ठिकाणी महंत माणिकगिरी महाराज यांचा सप्ताह डिसेंबर 2024 मध्ये होणार आहे, अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी दिली. आज वरवंडी या ठिकाणी महंत दत्तगिरी महाराज यांच्या हस्ते सप्त्याचा नारळ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांना दिला गेला. या सप्ताहासाठी मांडवे बुद्रुक, शिंदोडी, बिरेवाडी, रणखांब, दरेवाडी, कुंभारवाडी, वरवंडी, हिरेवाडी, जांबूत, खांबे, कवठे मलकापूर या गावांचं मोलाचं योगदान असणार आहे.
गिरी महाराज हे हयात असताना 2006 साली आपल्या साकूरला त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या बिरोबाचा सप्ताह त्यावेळेस साकूरला झाला आणि 2006 साली म्हणजे त्याला जवळजवळ आज 18 वर्ष झालेले आहेत. आणि त्यावेळेसचा आत्ताच दत्तगिरी महाराजांनी सांगितलं की त्यावेळेसचा सप्ताहसुद्धा तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं तो अतिशय भव्य दिव्य सप्ताह त्या ठिकाणी झालेला होता. आणि आत्ताचा सुद्धा नारळ आदरणीय दत्तगिरी महाराजांची इच्छा होती की येणारा सप्ताह हा साकूरला बिरोबा महाराजांच्या परिसरात, बिरोबा महाराजांचं जिथं वास्तव्य आहे त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि मागचा जो सप्ताह या ठिकाणी वरवंडीच्या ग्रामस्थांनी घेतला आणि अतिशय सुंदर नियोजन सर्व वरवंडीच्या ग्रामस्थांनी केलं. मी त्यांचं अतिशय मनस्वी त्या ठिकाणी त्यांचं आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो की गेले जे जवळजवळ 17-18 सप्ते झाले त्या सप्त्यामध्ये अतिशय उच्चांकी गर्दी असलेला हा वरवंडीचा सप्ताह वरवंडीच्या सर्वच ग्रामस्थांनी त्या ठिकाणी त्याचं विशेष असं आयोजन केलं. आणि शेवटच्या दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात हे त्या सप्त्याला उपस्थित होते. आणि त्यावेळेस आदरणीय दत्तगिरी महाराजांनी सांगितलं की सर्वच परिसराची इच्छा आहे की हा सप्ताह ह्यावेळेस साकूरला झाला पाहिजे. आणि त्यावेळेस मग थोरात साहेबांनी सुद्धा सांगितलं आणि तो सप्ताह आपण तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आपण तो साकूरला घेत आहोत. मला निश्चितपणे माहीत आहे की आपण सर्वच जण त्या सप्त्यासाठी सहकार्य 100% करणार आहे. ब्रह्मलीन माणिकगिरी महाराजांचा आणि बिरोबा महाराजांचा आपल्याला सर्वांना निश्चितपणे आशीर्वाद आहे आणि होणारा 2024चा सप्ताह तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आदरणीय दत्तगिरी महाराजांच्या मार्गदर्शनानं तो सप्ताह अतिशय चांगला निश्चितपणे होणार आहे.
तालुक्यामध्ये अनेक सप्ताह होत असतात, मात्र हा सप्ताह भूतो ना भविष्यती असा होणार आहे. तर नारळ घेण्यासाठी सभापती शंकरराव पाटील खेमनर यांच्यासमवेत साकूर पठार भागातील सर्व नेते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
भगवान राजा वीरभद्र भगवान सद्गुरु माणिकगिरी महाराज.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.